एक अंगण होतं. पहाटे पहाटे आमच्या अंगणात वासुदेव यायचा. त्याच्या डोक्यावर शंकू असतो ना, त्या आकाराची मोरपिस लावलेली टोपी असायची. हातात टाळ आणि चिपळ्या असायच्या. पहाटे पहाटे तो अंगणात येऊन गाणी म्हणायचा. आम्हाला ना बऱ्याच वेळा त्याच्या गाण्याच्या आवाजानेच जाग यायची. माझी आजी हाक मारायची, अरे पोरांनो, वासुदेव आलाय, उठा आणि या सगळे. मग आम्ही सगळे त्याच्या भोवती उभे राहायचो. वासुदेवानं सुरवार घातलेली असायची. घोरदार झगा असतो ना, तसं त्याचा अंगरखा असायचा आणि काखेत ही मोठी झोळी असायची. एका हातात टाळ आणि दुसऱ्या हातात चिपळ्या असायच्या. गळ्यात लाल रंगाचा शेला असायचा. तो खांद्यावरून पुढे लोंबत असायचा. त्याच्या पायात घुंगरं बांधलेली असायची. तो मस्त गाणी म्हणत गिरकी घेत नाचायचा. पण आमचं लक्ष मात्र त्याच्या त्या मोरपिसाच्या टोपीकडेच असायचं. नाचताना कधी कधी एखादं मोरपीस त्या टोपीतून खाली पडायचं. मग आम्ही पळत जाऊन ते उचलायचो आणि मग वही किंवा पुस्तकाच्या पानात ठेवायचो. तो छान बासरी सुद्धा वाजवायचा. आजी म्हणायची, वासुदेव हा कृष्णाचा भक्त असतो. तो कृष्णाची गाणी गायचा. मात्र ना त्यावेळी ती गाणी आम्हाला समजायचीच नाही. आजी सांगायची, लहानपणी कृष्ण कसा खोडकर होता, गोपींच्या खोड्या काढायचा, लोणी चोरायचा, दगडांनी माठ फोडायचा, हेच सगळं वासुदेवाच्या गाण्यात असतं. पण आम्हा मुलांना मात्र त्यावेळी वासुदेवाचा वेश, त्याची मोरपिसाची टोपी यातच भारी आनंद असायचा. गाणं म्हणताना गाण्यातून तो सांगायचा, आया बायांनो द्या वासुदेवनीला चोळी, लहान मुलीला द्या, लहान मुलीला द्या अंगीची काचोळी, घडी पाटाचे लुगडे द्यावे याच वेळी, पाटील बाबा द्या हो शेला कृपा करून, डोईचं मुंडास द्या आपल्या हाते करून, आणि शाल दुशाला टाकाव्या अंगावरून. असं म्हणत तो कपडे आणि धान्य मागायचा. मग आजी सुपातनं जोंधळे आणून त्याच्या झोळीत घालायची. कधी घरातले जुनेच पण चांगले कपडे त्याला द्यायचे. जोंधळे तो झोळीत घ्यायचा आणि कपड्याचं गाठोडं बांधायचा. त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर समाधान असायचं. आजी म्हणायची, वासुदेवाला नेहमी काहीतरी द्यावं, मोठं पुण्याचं काम असतं ते, आपल्याला सुख लागतं त्यामुळं. हे सगळं घेतल्यावर मग वासुदेव पुन्हा आनंदाने नाचत गायचा, दान पावलं दान पावलं, पंढरपुरात इट्टोबा रायाला, कोंढणपुरात तुक्काबाईला, जेजुरीमध्ये खंडोबा देवाला दान पावलं.
पावलं दान पावलं. मग आजी आम्हाला त्याच्या पाया पडायला लावायची. जसा नाचत नाचत गात तो यायचा, तसाच खुश होऊन तो परत जायचा. आता खेड्यात सुद्धा वासुदेवाची संख्या कमी झाली आहे. तिथल्या मुलांना सुद्धा आता वासुदेव कमीच बघायला मिळतो. पण आम्हा मुलांच्या मात्र तो आवडीचा आहे हा. तो भेटावा असं वाटतं. म्हणूनच अजूनही शाळेच्या स्नेहसंमेलनात वासुदेवाचा वेश घालून मुलं सादरीकरण करतात. होय ना?